माझा तो पक्षीय अहवाल होता. पक्षाचा अहवाल म्हणजे पक्षाचे आमच्या मुख्य नेते यांच्यासाठी आपण जे काही आपलं रिपोर्ट कार्ड आहे ते त्यांना सुपूर्द करायचं होतं. तिथं शिवसेना आणि धनुष्यबाण याचं रिपोर्ट कार्ड होतं आणि म्हणून ते पक्षी असल्या कारणानं इतरांचे कोणाचे आज ते गेले. माझ्या माहितीनुसार मी त्यांच्याशी संपर्क साधला असता ते आरतीसाठी गेले. त्यांनी सांगितलं की मी आरतीसाठी मला बोलवलं होतं आणि मी आरतीसाठी त्या ठिकाणी गेलो. सर्व आमचे पदाधिकारी असतील, सर्वजण या ठिकाणी महायुतीच्या उमेदवारासाठी आम्ही महायुतीच्या उमेदवाराचंच काम करणार आहोत. महायुतीच्या उमेदवाराचं काम करायचं असं सर्वांचंच मत आहे ना. तर काय या संदर्भामध्ये अद्याप कुठलाही निर्णय झालेलाच नाही. ही जागा सुट अधिकृतरित्या शिवसेनेला सुटती हा याची देखील घोषणा झालेली नाही. पहिली जागा कुठल्या मतदारसंघाची जागा कोणाला कुठल्या पक्षाला सुटते हा सगळ्यात पहिला भाग आहे. आणि त्यानंतर ज्या त्या पक्षाचे वरिष्ठ नेते ज्यांना अधिकार आहेत ते नेते ठरवणार आहेत ती उमेदवारी कोणाला द्यायची. सगळ्यात पहिला मुद्दा असा आहे का आज महायुतीच्या ज्या उर्वरित जागा आहेत त्यांचं वाटप म्हणजे त्यांच्या जागेचं वाटप हे महत्वाचा पार्ट आहे त्यामधला, तो निर्णय अगोदर होईल आणि त्यानंतर ज्या त्या पक्षाचे पक्षप्रमुख असतील, अध्यक्ष असतील, जसं आमच्या शिवसेनेचे मुख्य नेते आणि मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब नाशिकच्या जागेचा शिवसेनेला जर सुटली तर त्याचा सर्वस्वी अधिकार हा शिंदे साहेबालाच असणार आहे. ते काय कोणाच्या सांगण्यावरून थोडी दुसऱ्याला आपली नाशिक नाशिक असेल, कल्याण डोंबिवली असेल, ठाणे असेल, मुंबई असेल, या सर्वच निवडणुका शेवटच्या टप्प्यामध्ये वीस जूनला त्या ठिकाणी वीस मेला मतदान आहे आणि म्हणून ती पाचव्या टप्प्यात महाराष्ट्रातील सगळ्यात शेवटच्या टप्प्यात असल्या कारणानं त्या संदर्भामध्ये आज जे काही या अगोदरपासून तेच सांगतोय का ही जागा मुळात शिवसेनेची आहे पारंपरिकरित्या आणि म्हणून ही शिवसेनेला सुटावी हाच पहिला आग्रह आमचा आहे. तो देखील आग्रह आमच्या मुख्य नेत्यांचा देखील, मुख्यमंत्र्यांचा देखील तोच आग्रह आहे. मग आता प्रसार माध्यम आम्हाला तर कोणालाच माहित नाही. आता ते स्वतः त्यांना विचारलं तर ते म्हणतात मी गोडसेंसाठीच आम्ही जरी आलो किंवा मागणी जरी केली तर ती गोडसेंसाठी करणार असं त्यांनी माझ्या माहितीप्रमाणे मी आता बघितलं प्रसार माध्यमात होते. महायुतीचे उमेदवार आणि जे आमचे मुख्यमंत्री महोदय जे सांगतील ते तर सर्वांनाच करावं लागेल.
N C N news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.